नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज.
संकल्प करायचा आहे. आता मला सांगण्यासारख्या गोष्टी भरपूर आहेत, फुले साहेबांना आपल्याला ऐकायचंय आणि सांगणाऱ्या गोष्टी माझ्या सरकारने मला रात्री 12 आणि 1 वाजता मग गणेश भाऊन्या मी संजय गांधीच्या जे लाभार्थी आहेत त्याच्यासाठी माझ्या मोबाईलमध्ये वेगळा कोड टाकलेला आहे आणि संजय गांधीचं कुणाचाही फोन मला रात्री 12 आणि 1 वाजता जरी आला तरी सर मी त्याच्यासाठी स्पेशल कोड ठेवलेला आहे, सर रिंगटोन पण वेगळा ठेवलेला आहे की त्याने करून तुमचा फोन आला की तो पहिला मी उचलणार, इतरांचा कोणाचा टाळायचा असेल तर मी टाळतो. तर ह्या सगळ्या गोष्टीत मला आवर्जून एक दोन गोष्ट सांगायची ह्या कॅम्पच्या माध्यमातून. मला जसं मळवंडी फुलेचे त्या दादांनी भाऊंनी सांगितलं, भाऊ तुम्ही वडगावला पण नाही यायचं, वडगावला पण यायचं नाही, तिथला आमचा कार्यकर्ता असेल, तुम्ही असाल, तुम्ही व्हॉट्सअप मोबाईल सगळ्यांकडे, मला फक्त व्हॉट्सअपवरती तुमची कागदपत्र पाठवायची, फक्त व्हॉट्सअपवर कागदपत्र पाठवायची, मी सांगेल तेवढी तेवढी पेपर घेऊन त्या संबंधित तलाठी, संबंधित सर्कल यांच्या.